नमस्कार, मी चोपडा तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना आणि कृषीशी निगडीत सर्व दुकानदार, व्यावसायिक, सर्व मान्यवर यांना विनंती करतो की हरितक्रांतीचे प्रणेते आणि माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक साहेब यांची एक जुलै हा दिवस म्हणजे कृषी दिवस साजरा केला जातो. आणि मित्रांनो, आज पासष्ट टक्के जनता ही शेतीवर अवलंबून आहे आणि या दिनाच्या निमित्ताने चोपडा तालुक्यात मोठं आम्ही आयोजन केलेलं असून आपण कार्यक्रमाला नक्की यावं. कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी आठ वाजता मार्केट कमिटी यार्डमध्ये सर्वांनी हजर राहावं. नंतर आठ ते पावणे नऊपर्यंत अल्पोहार, पावणे नऊ ते नऊपर्यंत कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांची प्रतिमा पूजन आणि नंतर रॅलीला सुरुवात होईल. शेवटी समारोप नाट्यगृहामध्ये होईल आणि नाट्यगृहामध्ये मनोगत आणि आपल्या तालुक्यातील काही अल्पउदार शेतकऱ्यांनी यांनी आपल्या शेतीवर प्रपंच चालवून एक सक्सेस असं कुटुंब उभं केलं, अशा अल्पउदार शेतकऱ्यांचा सत्कार होईल. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य जय जवान जय किसानच्या टोप्या घातलेले सर्व शेतकरी मान्यवर, घोड्यावर स्वार झालेले आमचे सैनिक आणि शेतकरी, तसंच लाईव्ह तिफन मित्रांनो चोपड्यात फिरणारे आणि सजवलेल्या खेळणाऱ्या बैलजोड्या, नवीन अवजारं, जुनी अवजारं, सर्वांचं आपल्याला एक मेळ घालून एक चांगलं असं मिरवणूक निघणार आहे. तरी मी सर्व चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आणि आयोजन समितीच्या वतीने सर्वांना आग्रहाची विनंती करतो, उद्याचा दिवस आपल्या बळीराजासाठी आणि सर्वांना सर्वांनी हजर राहावं अशी मी कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.